नमस्कार सर्वांचे, RG Academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थ्यांनो, बालमानसशास्त्र IBPS pattern असो वा TCS pattern असो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. CTET, TET, TET या प्रत्येक परीक्षेसाठी पेपर 1 व 2 यासाठी उपयुक्त असे पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी बालकाच्या शैक्षणिक विकासाच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेले सूक्ष्मगती कौशल्य खालीलपैकी कोणते? आणि तुमचे पर्याय आहेत चढणे, लेखन, हसणे, धावणे. पेपर 1 व 2 साठी उपयुक्त असे प्रश्न आहेत आणि उत्तर आहे लेखन. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. पुढील प्रश्न आहे दुसरा, कुमारवयीन विद्यार्थ्यांना येणारा अनुभव खालीलपैकी कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत लहानपणी घडलेल्या अपराधांविषयी भीती, आत्मप्रचितीची भावना, चिंतामुक्त जीवन, चिंता व स्वविषयक क्षमतांबाबत साशंकता. कुमारवयीन विद्यार्थ्यांना येणारा अनुभव कोणता आहे? उत्तर आहे चिंता व स्वविषयक क्षमतांबाबत साशंकता. पुढील प्रश्नाकडे वळूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रश्न आहे तिसरा, डिसग्राफिया ही अध्ययन अक्षमता किंवा अकार्यक्षमता खालीलपैकी कोणत्या दोषाशी संबंधित असते? आणि तुमचे पर्याय आहेत लेखन क्षमता, गणितीय क्षमता, वाचन क्षमता आणि वरील सर्व. मग डिसग्राफिया ही अध्ययन अक्षमता किंवा अकार्यक्षमता कशा संबंधित असते? तर लेखन क्षमता या संबंधित असते, दोषाशी संबंधित असते. पुढील प्रश्न आहे चौथा, विद्यार्थ्याला दिले जाणारे प्रबलन म्हणजे डॅश होय. पर्याय आहेत काही काळानंतर विद्यार्थ्याला नकोसे वाटते, विद्यार्थ्याला त्याचे महत्त्व वाटत नाही. पर्याय 3, विद्यार्थ्याला अध्ययन तत्पर ठेवते. पर्याय 4, विद्यार्थ्यांची भावना दुखावते. मग या प्रश्नाचं काय उत्तर असेल बरोबर? विद्यार्थ्यांना दिले जाणारे प्रबलन म्हणजेच काय? तर विद्यार्थ्यांना अध्ययन तत्पर ठेवते. विद्यार्थ्यांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. प्रश्न आहे पाचवा, प्रतिभाशाली किंवा प्रज्ञावान विद्यार्थी हे सामान्यतः डॅश असतात. आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय 1 आहे स्वभावाने अंतर्मुख असतात, 2 आपल्या गरजांबाबत अनभिज्ञ असतात, 3 निर्णय घेण्यासाठी आत्मनिर्भर असतात, 4 शिक्षकांच्या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करतात. मग प्रतिभाशाली मुले कसे असतात सामान्यतः? उत्तर आहे निर्णय घेण्यासाठी आत्मनिर्भर असतात, म्हणजे ते निर्णय स्वतःचे स्वतः घेऊ शकतात. पुढील प्रश्न आहे सहावा, लेव वॅगोटस्की यांच्या सिद्धांतानुसार यांचा सिद्धांत काय आहे? पर्याय आहेत अध्यापनानंतर विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांसाठी मदत करू नये. पर्याय 2, बालकांमध्ये अध्ययन करताना स्पर्धात्मक वातावरण निर्माण करावे. 3, अध्ययनासाठी विद्यार्थ्यांमध्ये परस्पर सहकार्य भावना विकसित करावे. पर्याय 4, प्रत्येक विद्यार्थ्याला नियमितपणे गृहपाठ द्यावा. आणि उत्तर आहे अध्यापनासाठी विद्यार्थ्यांमध्ये परस्पर सहकार्य भावना विकसित करावी. प्रश्न आहे सातवा, चिंतन प्रक्रियेत पुढील पायऱ्यांचा समावेश कोणत्या क्रमाने होतो? आणि तुमचे पर्याय आहेत वर्गीकरण, प्रतिक्रिया निवड, पूर्वपाहणी, प्रत्यक्ष कृती. आणि वरील पायऱ्यांचा योग्य क्रम ओळखा. आणि क्रम आहे 1 2 3 4, दुसरा क्रम आहे 3 1 2 4, तिसरा क्रम आहे 2 3 4 1, चौथा क्रम आहे 3 2 1 4 आणि बरोबर उत्तर आहे 3 1 2 4. प्रश्न आहे पुढील आठवा, अध्ययनासंबंधीच्या अकार्यक्षमता सामान्यतः खालीलपैकी कोणामध्ये अधिक आढळतात? आणि तुमचे पर्याय आहेत पर्याय 1 मुलींपेक्षा मुलांमध्ये, पर्याय 2 मुलांपेक्षा मुलींमध्ये, पर्याय 3 प्रज्ञावान विद्यार्थ्यांमध्ये, पर्याय 4 ज्या मुलांचे आईवडील या समस्येने ग्रस्त होते त्या मुलांमध्ये. आणि उत्तर आहे ज्या मुलांचे आईवडील या समस्येने ग्रस्त होते त्या मुलांमध्ये अध्ययनासंबंधीच्या अकार्यक्षमता आढळतात. पुढील प्रश्न आहे नववा, मानसशास्त्र हे शिक्षणाचे आधारभूत शास्त्र आहे असे कोणी म्हटले आहे? आणि तुमचे पर्याय आहेत वॅटसन, स्किनर, वुडवर्थ, गार्डनर. मानसशास्त्र हे शिक्षणाचे आधारभूत शास्त्र आहे असे कोणी म्हटले आहे? मग व्याख्या आहे, उत्तर आहे स्किनर यांची व्याख्या आहे. पुढील प्रश्न आहे दहावा, आधुनिक मानसशास्त्र हे खालीलपैकी कशाचा अभ्यास करते? आणि तुमचे पर्याय आहेत 1 मानवी मनाचा, पर्याय 2 मानवी आत्म्याचा, पर्याय 3 मानवी वर्तन व त्यामागील कारणांचा, पर्याय 4 मानवी शरीर व त्यामधील रोग किंवा आजारांचा. आणि बरोबर उत्तर आहे मानवी वर्तन व त्यामागील कारणांचा आधुनिक मानसशास्त्र अभ्यास करते.